नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर ठळक बातम्यांवर. महाराष्ट्र राज्याचा 66वा स्थापना दिन झाला साजरा. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते शाहू स्टेडियमवर झाला मुख्य ध्वजारोहण सोहळा. 1 मे पासून जिल्ह्यात मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानाचा प्रारंभ. Panhala वरील लोकवस्ती हटवली जाणार नाही, सर्व शासकीय कार्यालय Panhala तच राहणार. जागतिक वारसा स्थळासंदर्भात झालेल्या बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. शासकीय संस्था असलेल्या राजाराम महाविद्यालयात विघ्न संतोषी आणि बाह्य व्यक्ती अथवा संस्थांचा हस्तक्षेप चालू देणार नाही, नामदार चंद्रकांतदादा पाटील यांचा सज्जड इशारा. विविध सण उत्सवाच्या काळात गहाळ झालेले 10 लाख रुपयांचे 72 मोबाईल जुना राजवाडा पोलिसांनी संबंधित नागरिकांना केले परत. आणि अणदूर इथं पर्यटनासाठी गेलेल्या आंबवडे इथल्या 31 वर्षाच्या तरुणाचा बोट उलटून मृत्यू, तर शिरोळ तालुक्यातील जांभळी हरोली रस्त्यावरील अपघातात डॉक्टर स्नेहल विजय उपाध्ये यांचा जागीच मृत्यू.